पत्रकारांच्या वतीने त्यांना मिळालेल्या या संधीबद्दल सर्व या ठिकाणी त्यांचा सन्मान करत आहेत.
वायझर इंडिया टीव्ही या स्टार्टअपच्या प्रयोगशाळेत स्वतःला संयमी दूरदर्शी पत्रकारितेच्या जोरावर आपण आपला आगळा वेगळा ठसा उमटवला.
प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नितीन ढापरे यांचा.
सामाजिक समस्या, कलागुणांचे कौतुक करताना आपण सामाजिक भान व सकारात्मकता नेहमी जपली. कराड तालुका शेती उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदी झालेली निवड ही आम्हा सर्वांना आनंद देणारी, अभिमानास्पद आणि प्रेरणादायी आहे. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द व त्यासाठी केलेले अथक परिश्रम, त्याला मिळालेली सामाजिक जाणीवेची जोड संवेदनशीलपणे जपत आलात. समाज प्रबोधन, शेतकरी प्रश्न, लोकहिताला प्राधान्य देत नव्या दमाची, नव्या विचारांच्या कार्यकर्त्यांची नवी पिढी घडवत आहात. परिश्रम, प्रामाणिकपणा, नेतृत्व गुण आणि लोकविश्वासाच्या जोरावर मिळवलेले हे यश सर्वांनाच प्रेरणा देणारे आहे. समाज जडणघडणीतील आपल्या बहुमूल्य योगदानाची दखल म्हणून आपणास गौरवताना कराड तालुक्यातील आम्हा समस्त पत्रकारांना विशेष आनंद होत आहे. आपल्या नवीन जबाबदारीस मनपूर्वक शुभेच्छा. आपला उत्कर्ष ही राष्ट्रहिताला हातभार ठरो हीच मनस्वी शुभेच्छा. स्थळ कराड, दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस, कराड तालुका सर्व पत्रकार. धन्यवाद.
आपल्या सहकाऱ्यांच्याच हस्ते म्हणजे सहकाऱ्यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात खरं तर दादा आणि बाबाला इतका आनंद होतोय की गेले वीस बावीस वर्ष झालं मी त्यांच्यासोबत काम करतोय आणि हे जे माझे सवंगडी सगळे इथं आहेत ते इतकं भरभरून प्रेम देत आहेत, हे बघून खरंच आज ऊर भरून आला की एका सर्वसामान्य पत्रकाराला म्हणजे माझी जर तुम्हाला पार्श्वभूमी माहीतच आहे की माझ्या पाठीमागं कुठलीही कौटुंबिक पार्श्वभूमी राजकीय अशी नाही. साधारणतः वीस पंचवीस वर्षापूर्वी मी या पत्रकारिता क्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये आलो. त्यापूर्वी बापूजी साळुंके कॉलेजमध्ये असताना आज इथं पाटील सर आहेत, शशिकांत पाटील सर आहेत, त्यांनी मला बघितलं की आम्ही विद्यार्थी दशेपासूनच जरा चळवळी असल्यामुळं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी असायचो आणि त्यावेळी दोन हजार दोन साली मला विद्यार्थी परिषदेवर निवडून येण्याची संधी आली आणि मी त्या महाविद्यालयाचा युवार झालो. त्यावेळी देखील मला पाटील साहेबांचं मार्गदर्शन सतत लाभत राहायचं आणि ते काम करत करत त्या महाविद्यालयाशी अजून इतका ऋणानुबंध जमलेला आहे की आज आम्ही सुक्रे सरांच्या माध्यमातून तिथं माझे विद्यार्थी संघ ते देखील तिथं <clears throat> विद्यापीठ प्रतिनिधी होते. तिथं आता आत्ताच त्यांनी मनोगत व्यक्त केले ते आमचे बालिश थोरात, ते देखील तिथं विद्यापीठ प्रतिनिधी म्हणून होते. आणि तिथं आम्ही सगळेच एकत्र येऊन पुन्हा त्या महाविद्यालयात पुन्हा आम्ही महाविद्यालयीन जीवन बाबा आणि दादा तिथं जगायला लागलो. तिथं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी राबवणं, सुक्रे सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहणं, यात आनंद वाटायचा. आणि हे करत असताना आज या आपल्या ह्या कार्यक्रमाचं असं भव्य दिव्य असं आयोजन केलं आहे, ज्यांनी हे एवढा मोठा उद्योग समूह उभा केला आहे ते आमचे संभाजी बाबा हे सातत्यानं मला सांगत राहायचे की नितीनराव तुम्ही काम करता, समाजात असता, तुम्ही जरा वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांशी अटॅचमेंट राहत चला. आणि त्यांचं वेळोवेळी जे मार्गदर्शन लाभत होतं तेवढंच फक्त मी घेत होतो आणि त्या त्या सम यानं काम करत राहणं एवढंच एक असायचं. आणि हे काम करत करत मी कधी ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचलो आणि ग्रामपंचायतीमधून मला दादांनी, बाबांनी आणि आपले साहेब देखील होते, बाकी सर्व नेते मंडळी होती, त्यांनी मला बाजार समितीवर संधी दिली आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं त्यावेळी मला आपल्या कराड तालुक्यातील सगळ्या पत्रकारांनी जे मदत केली, जे सहकार्य केलं ते अगदी वाखण्याजोगं होतं. कारण एवढा प्रचंड मोठा मतदारसंघ होता कराड तालुक्यातील, कराड दक्षिण, कराड उत्तर या मतदारसंघातील दोनशे एक गावं आणि त्या दोनशे एक गावामध्ये आपण जे गेले वीस वर्ष झालं काम करत होतो त्या माध्यमातून तुमचे आमचे जे ऋणानुबंध जमले होते ते प्रत्येक विभागवार आपल्याला ते उपयोगी पडत होते. मग उंडाळे विभागातील उंडाळे विभागातील आपले पत्रकार मित्र असतील, कालवडी विभागातील आपले पत्रकार मित्र असतील, कराडमधील आपल्या मसूर विभागातील इथं माने सर आहेत, ह्या सगळ्या मंडळींनी इकडं आमचे आता गाय गायकवाड सर आले, हे शेनोली भागातले, म्हणजे पिसाळ साहेब आहेत, कारवं त्यांनी सगळं बघितलं. कराडमधल्या ह्या कराड ग्राम तालुक्यातल्या जेवढ्या ग्रामपंचायती होत्या आणि त्या त्या संबंधातले जे जे आपल्या तुमच्या संबंधात येणारे ग्रामपंचायत सदस्य होते किंवा जे राजकीय प्रतिनिधी असायचे, नेते असायचे, त्यांच्या माध्यमातून तुम्ही माझा विजय सोपा करत.